हाय, मी पूनम. आजकाल ना माझे पाय खूप दुखतात, तेव्हाच मला कळालं की मला व्हेरिकोज वेन स्टार्ट झाले. कर्करोग, डायबेटीस याबद्दल सगळ्यांना माहीत असतं, पण व्हेरिकोज वेन हे आपल्याला झाल्यानंतरच कळतात. असे भरपूर सारे आजार आहेत जे आपल्याला झाल्यावर कळतात किंवा सुरुवात झाल्यावर कळतात. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे व्हेरिकोज वेन बद्दल. वेन म्हणजे नक्की काय? जेव्हा आपल्या हृदयाकडून शुद्ध रक्त पायापर्यंत पोचवलं जातं, पण आपल्या पायाकडचं अशुद्ध रक्त पुन्हा हृदयाकडे येण्यास जेव्हा अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे तिथल्या वेन्स असतात त्या फुगल्या जातात आणि मग वेड्या वाकड्या स्पायडर वेन्स दिसायला लागतात. यालाच म्हणतात व्हेरिकोज वेन. तर व्हेरिकोज वेन ची सुरुवात कशी होते किंवा त्याची काय कारणं आहेत? तर पहिलं कारण म्हणजे एज फॅक्टर. जास्त एज असलेल्या व्यक्तींमध्ये किंवा अनुवंशिकता, खूप लॉंग टाइम आपण उभं राहिलो, काही नर्सेस असतात किंवा सलून मध्ये लॉंग टाइम काम करणारे जेव्हा एम्प्लॉईज असतात, अजून असे सिक्युरिटी गार्ड आहेत, ते सुद्धा खूप लॉंग टाइम उभे राहतात. जेव्हा जास्त आपण वेळ उभं राहतो आणि काम करतो तेव्हा पण व्हेरिकोज वेन होतात. अजून काय कारण असू शकतात? तर डायबेटीस आहे, जास्त स्थूल व्यक्ती, वजन जास्त झालं तर पूर्ण प्रेशर आपल्या पायावर येतो आणि त्यामुळे व्हेरिकोज वेन सुरुवात व्हायला लागते. पण सुरुवातीला ना तुमचे स्पायडर वेन दिसायला लागतात, पाय सुजायला लागतात आणि हळूहळू त्याचं प्रमाण वाढायला लागतं. मग हळूहळू पायामध्ये झिंझिना येणार, वात यायला लागतो आणि असह्य सहन न होण्या एवढं आपल्याला दुखायला लागतं आणि मग त्या जखमा, त्या वेन्स हळूहळू वाढायला लागतात, फुगायला लागतात आणि त्याचं ऍडव्हान्स मध्ये रूपांतर होतं. तर ह्याच्यावर बेसिक उपाय काय आहेत? तर बेसिक उपाय म्हणजे की तुम्ही 15 मिनिटं किंवा अर्धा तास यापेक्षा जास्त वेळ एकाच जागेवर उभं राहू नका. तुमचा जॉब जर उभ्या राहण्याचा असेल तर तुम्ही थोडासा मध्ये बसत जावा, थोडंसं फिरत जावा आणि ते तुम्ही एक अवॉइड करू शकतात. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही वज्रासनामध्ये बसायचं किंवा मांडी घालून बसायचं. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही कम्प्रेशन स्टॉकिंग, हो, हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते पण चांगल्या क्वालिटीचे. जर तुम्ही कम्प्रेशन स्टॉकिंग घरातून बाहेर निघताना घातलात आणि मग आपण घरात आल्यानंतर ते काढू शकतो किंवा रात्रीच्या वेळी झोपताना सुद्धा आपण ते काढून ठेवू शकतो, पण त्यामुळे तुम्ही लॉंग स्टँडिंग करू शकतात, तर ते वापरायला नक्की विसरू नका. नंतर आहे म्हणजे तुम्ही व्यायाम करू शकतात. ह्याच्यामध्ये व्यायाम म्हणजे तुम्ही सायकलिंग करू शकतात, सूर्यनमस्कार करू शकतात किंवा एलिव्हेशन मध्ये आपण अप अँड डाऊन ते करू शकतो. असे भरपूर सारे जे व्यायाम आहेत ते आपण करू शकतो. आणि अजून एक महत्वाचं की तुम्ही लेग एलिव्हेशन, आपल्या हार्ट लेवल पर्यंत लेग आपण एलिव्हेशन करू शकतो. मग खाली एक गादी ठेवू शकता, पिलो ठेवू शकतात किंवा एक रेडीमेड सुद्धा एक चेअर टाईप, त्याचं एक टेबल टाईप मिळतं, ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन घेऊ शकतात. पण बेटर आपण पिलोने सुद्धा एलिव्हेट करू शकतो, त्यामुळे सुद्धा सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आणि अजून एक जे मला आत्ताच मला समजलंय, कास्याच्या थाळीचा उपयोग. तर हो, हे एक इम्पॉर्टंट मसाज आहे, आयुर्वेदिक मसाज सेंटरमध्ये मिळतो आणि ह्याचा पण एक खूप चांगला फायदा होतो. तर आज मी तुम्हाला कास्याच्या थाळीचा मसाज सेंटरमध्ये घेऊन जाणार. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज श्री स्वामी चरण आयुर्वेदिक मसाज सेंटरला भेट दिली आणि या आहेत तेजस्विनी साळुंके, या मसाज सेंटरच्या ओनर. इथे एक मला काका पण भेटलेले आहेत. काका नमस्कार. तर काका इथे नेहमी येतात. तर आज आपण मसाज बघणार आहोत आणि तेजस्विनी मॅडम तुम्हाला सगळी माहिती देतील.
ठीक आहे. तुम्ही कोणतं तेल यूज करणार आहात? तूप आहे आपल्याकडे, खोबरेल तेल आहे, राईचं तेल आहे. तुम्ही कोणतं घेता? राईचं तेल घेऊ का?
गरम असतं. राई गरम, राईचे फायदे सांगू.
नाही, थांबा. ठीक आहे काका, पाय सरळ करा असे व्यवस्थित. ठीक आहे. हा पाय इथे ठेवा वरती, हा पाय खाली, मागे, पाय मागे घ्या. हे बघा, हा जो पॉइंट आहे हा येतो तुमच्या डोक्याशी, ब्रेनशी कनेक्ट करतो. हा तुमच्या डोळ्यांशी, छातीशी कनेक्ट करतो. हा गळ्याशी, हा नाकाशी आणि हा कानाशी कनेक्ट करतो. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे हा येतो तुमच्या थायरॉइडचा, हा येतो पित्ताचा, लंग्सचा, हा येतो हार्टचा आणि हा येतो तुमच्या शोल्डरचा. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे इकडचा, हा येतो तुमच्या किडनीचा. ह्याच्या खालचा जो खोलगट भाग आहे हा येतो तुमच्या पूर्णपणे पोटाचा, म्हणजे जसं की आतड्याला सूज येणं, पोटात दुखणं, लूज मोशन होणं हे प्रकार कमी होतात. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे इकडचा, हा येतो तुमच्या मायग्रेनचा, हा येतो गुडघ्यांचा, चालता उठता बसता गुडघे वगैरे दुखणे, पायावरती भार घेता नाही येणे हे प्रकार कमी होतात. हा येतो तुमच्या स्पाईनचा, पाठीच्या कण्याचा, मणक्याचे काही आजार वगैरे असतील, पाठ दुखत असेल, अवघडली असेल तर ती सुद्धा कमी व्हायला मदत होते. हा येतो तुमच्या टाचेचा, हा येतो तुमच्या माकड हाडाचा, म्हणजे कमरेपासूनची जी नस दबलेली आहे ज्याला आपण सायटिका बोलतो त्याचा सुद्धा त्रास कमी व्हायला मदत होते. आणि हा येतो तुमच्या ब्लॅडरचा. तर तुम्हाला काय करायचे, अशा पद्धतीने पायाची मुवमेंट ठेवायची. पहिल्यांदा पायाची बोटं ठेवायचे. आम्ही तुम्हाला पॉइंट का सांगतो, कारण की तुम्हाला आता तुम्हाला काहीतरी त्रास होत असेल तेव्हा तुम्ही इकडे येता. मग पॉइंट जेव्हा आम्ही तुम्हाला एक्सप्लेन केल्याच्या नंतर तुम्हाला पॉइंट जेव्हा समजतील तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराचा जो भाग दुखतोय तो तुम्ही इथे काय करणार, त्या पॉइंट थ्रू कंटिन्यू करणार आणि मग ही मसाज घेतल्याच्या नंतर तुम्हाला आतमधून रिलीफ व्हायला मदत होते. ठीक आहे. आता तुम्ही हा पॉइंट असा इकडे या साईडला ठेवा, हा पाय वरती घ्या. ठीक
आहे की व्हेरिकोज वेन शिवाय अजून कोणकोणत्या आजारांवर ह्यांचा फायदा होतो?
व्हेरिकोज वेन व्यतिरिक्त आपल्याला जर कंबरदुखी असेल, टाचदुखी असेल किंवा बॉडीमध्ये जास्त प्रमाणामध्ये हीट साठली असेल, ऍसिडिटी, पित्त वगैरे झालं असेल, ह्याचे सुद्धा आजार कमी व्हायला मदत होते. फक्त एवढंच की तुम्हाला ना हे डेली करणं भाग आहे. म्हणजे आता समजा तुम्ही एक दिवस केलं, 2 दिवस केलं, 3 दिवस केलं, तर त्याचा इफेक्ट तुम्हाला फक्त तेवढ्या पुरताच जाणवतो. पण तेच जर तुम्ही जास्त दिवस केलं, म्हणजे पकडून चला 9 दिवस किंवा 15 दिवस, 20 दिवस असं जर केलं ना, तर तुम्हाला त्याचा इफेक्ट ना हळूहळू एकदम चांगल्या प्रकारे जाणवतो की बाबा मला माझी बॉडी पूर्णपणे हलकी झाल्यासारखं, म्हणजे आतमधून रिकवर झाल्यासारखं वाटायला लागतं. एवढा याचा चांगला फायदा आहे. झोप चांगली लागते, डोकेदुखी वगैरे असेल, मायग्रेनचा त्रास असेल, हे सुद्धा आजार कमी व्हायला मदत होते. असे फायदे त्याचे.
तर तुम्ही बघितला की मी पण याचा एक्सपिरियन्स घेतलाय, मला पण हे चांगलं वाटलं, रिलीफ वाटतंय. पण आता एकदा करून मी सांगू शकत नाही, त्यासाठी मला सुद्धा इथे थोडे दिवस यावं लागणार आहे. मी तर येईन, पण तुम्ही पण नक्की या आणि श्री स्वामी चरण आयुर्वेदिक मसाज सेंटरला व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन मध्ये मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. तुम्हाला जर काही क्वेरी असेल किंवा अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता आणि पॅकेजचा सुद्धा फायदा घ्यायला विसरू नका. काय सांगू?
<laughs>
<laughs>
एक सांगते, कोणत्याही गोष्ट आपण हातात करायला घेतली ना की ती मध्येच सोडू नका. मग ती ट्रीटमेंट तर असू दे, तुमच्या टॅबलेट्स असतील, औषधं असतील, ती सुद्धा तुमची ट्रीटमेंट असू दे, फिजिओथेरपी असू दे किंवा तुम्ही स्वतः करणारे व्यायाम आणि कास्याच्या थालीचा मसाज. हो, कारण तुम्ही एक दिवस करतात, दुसऱ्या दिवशी नाही, किंवा 10 दिवस करतात, उरलेले 4 दिवस नाही, म्हणजे तुम्ही ती कंप्लीट करत नाही. आणि मग आपण काय बोलतो, शी काही रिझल्टच नाही. तर असं करू नका, कारण व्हेरिकोज वेन हे कमी व्हायला जवळजवळ 3 महिने तरी लागतात. आपल्याला ह्याची सुरुवात झाली किंवा ते कमी झाले की नाही हे आपल्याला कलर डॉपलर केल्यावरच कळतं. डॉपलर म्हणजे काय, तर कलर डॉपलर ही एक टेस्ट आहे जे डॉक्टर आपल्याला ऍडवाइस करतात आणि जशी सोनोग्राफी असते ना तसंच ते पायाला जेली लावून ही टेस्ट केली जाते. मग त्याच्यामध्ये आपल्याला किती साईज कमी झाली की वाढली हे कळतं.